विधानसभा निवडणुकीच्या चार महिने आधी शिंदे फडणवीस अजितदादांच्या महायुती सरकारनं महाराष्ट्र सरकारची तिजोरी गोरगरीब जनतेसाठी खुली केली आहे. गोरगरीब महिलांना महिन्याला पंधराशे रुपये अर्थसहाय्य, वर्षभरात तीन सिलेंडर मोफत, शेतकऱ्यांना कृषी पंपाचं वीज बिल माफ, सोयाबीन कापूस उत्पादन, दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान आणि आता बेरोजगारांनाही दरमहा सहा हजार ते दहा हजार रुपयापर्यंत पगाराचं रोजगार देण्याची गॅरंटी महायुती सरकारनं दिली आहे. मात्र अचानक राजा इतका उदार का झालाय याचं कारण शोधलं असता ते थेट मतदार राजापर्यंत येऊन पोहोचतं. खरं तर गेली दोन वर्ष शिवसेना, राष्ट्रवादी यांसारख्या मातब्बर नेत्यांच्या पक्षात फूट पाडून भाजपनं महाविकास आघाडीच्या ताब्यातून सरकार खेचून आणलं. दोन प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष फोडल्यानंतर आता आपल्याला कुणीही हरवू शकत नाही अशी भावना भाजपच्या दिल्लीतील महाशक्तीची झाली होती. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांनी भाजप नेत्यांच्या, विशेषतः दिल्लीतील महाशक्तीच्या डोक्यात शिरलेली हवा काढून भाजपला जमिनीवर आणलंय. आता भाजपच जमिनीवर आली म्हटल्यावर त्यांना लटकून सत्तेच्या हवेत उडणारे शिंदे सेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे दोन मित्रपक्षांनाही पाठ टेकवावी लागलीच. लोकसभेला महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याच्या वल्गना करणाऱ्या भाजपला अवघ्या एक आकडी म्हणजे नऊ जागा मिळाल्या, तर महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. ही नाचक्की का झाली याचं आत्मचिंतन करण्याऐवजी महायुतीचे नेते मतांच्या टक्केवारीचं गणित समजावून सांगत आत्मस्तुती करण्यातच गुंग झालेले दिसले. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या वर्षभरापासून चांगलाच तापलेला आहे. त्यावर तोडगा काढण्यात महायुती सरकारला यश आलेलं नाही. आतापर्यंत जेव्हा जेव्हा आरक्षणासाठी आंदोलनं झाली तेव्हा आंदोलकांमध्ये फूट पाडून सरकारनं आपली राजकीय पोळी भाजून घेतली आहे. पण यावेळी मराठा समाज एकसंघ होऊन भक्कमपणे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा आहे. सरकारनं जरांगे यांना वेळोवेळी वेगवेगळी आश्वासनं दिली, पण त्याची पूर्तता मात्र झाली नाही. यामुळं मराठा समाजात सरकारविरोधात, विशेषतः भाजपाविरोधात प्रचंड रोष होता. त्याचा फटका महायुतीला लोकसभेत सहन करावा लागला. आता चार महिन्यांनी म्हणजे ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळं लोकसभेत झालेल्या मतदानाचा ट्रेंड म्हणजेच सरकारविरोधी मतदानाचा ट्रेंड विधानसभेलाही कायम राहील असं राजकीय अभ्यासकांचं मत आहे. काही सर्वेक्षणातही हेच समोर आलं. त्यामुळे महायुतीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मतदारांमधील या नकारात्मक भावनेला सकारात्मकतेत बदलण्याची महायुती सरकारनं तिजोरीची दारं उघडण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. एकदा का निवडणूक जाहीर झाली की मतं मिळवण्यासाठी पैसे वाटणं हा निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं गंभीर गुन्हा समजला जातो. मात्र आता निवडणुका जाहीर झालेल्या नसल्या तरी मतदारांना आकर्षित करण्यासाठीच महायुतीचं सरकार वेगवेगळ्या घटकांना थेट पैशांचे वाटप करतंय.
जनकल्याणाच्या नावाखाली खुलेआम मतदारांना अधिकृतपणे अगदी बँक खात्यात पैसे वाटप करण्याचं काम सरकारनं सुरू केलंय. आधीच कर्जबाजारी असलेल्या महाराष्ट्राच्या बजेटवर त्याचा किती विपरीत परिणाम होईल, या थेट अर्थसहाय्याच्या योजनांमुळे किती विकासकामांना कात्री लावावी लागेल याचं काहीही सोयरसुतक सरकारला नाही. त्यांचा डोळा फक्त मतांवर आहे. मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान यांच्या सरकारनं लाडकी बहना योजनेतून तिथल्या महिलांच्या खात्यात थेट एक हजार दोनशे पन्नास रुपये जमा करण्याची योजना सुरू केली होती. त्याचा मध्य प्रदेशात भाजपला फायदा झाला. तोच पॅटर्न महायुती सरकारनं महाराष्ट्रात राबवू पाहताय. केवळ महिलाच नव्हे तर ज्येष्ठ नागरिक, युवा, शेतकरी, मागासवर्गीय समाज अशा विविध उपेक्षित घटकांना थेट पैशांचं वाटप करून हा मतदार आपल्याकडं खेचून आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. इतकंच नाही तर भविष्यात आमचं सरकार आलं तर या योजना सुरू राहतील, अन्यथा महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल अशी भीतीही आता महायुतीचे नेते लाभार्थी जनतेला दाखवू लागलेत. नुकत्याच बारामतीत झालेल्या सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही भीती मतदारांसमोर बोलून दाखवली. म्हणजे विरोधकांना नरेटिव्ह सेट करण्याच्या नावाखाली लाखोली वाहणारे सरकार योजनांबाबत नवा नेरेटिव्ह सेट करून मतदारांना भुलथापालथच देत आहेत. सरकार कोणतंही येवो, एकदा का लोकप्रिय योजना सुरू झाल्या की त्या बदलण्याची ताकद ना त्या सरकारमध्ये असते ना नव्या सरकारमध्ये, कारण सर्वांनाच मतांचं लोणी चाखायचं असतं. शेतकरी कर्जमाफीला भर विधानसभेत विरोध करण्याचं धाडस दाखवणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये कर्जमाफीचा अप्रिय निर्णय घ्यावाच लागला होता. त्यामागेही मतांचं राजकारणच होतं. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह रेवडी वाटपाच्या मुद्द्यावर काँग्रेस आणि विरोधी पक्षांना टार्गेट करतात, तर दुसरीकडे मोदी शहांना आपलं दैवत मानणारे महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीचे नेते मात्र त्यांच्याच विचारांना तिलांजली देऊन सरकारी तिजोरी आपल्याच बापाची असल्याचं समजून त्यातील पैशांची मुक्त हस्ते उधळपट्टी करतायत. गोरगरीब जनतेचं कल्याण हे कारण या नेत्यांच्या तोंडी असलं तरी त्यांचा कावा हा गरजू लोकांची मतं मिळवणं एवढंच आहे हे आता मतदारही ओळखून आहेत. म्हणूनच मतदान कुणाला करायचं हे नंतर ठरवू, आता वाहत्या गंगेत हात धुवून घ्या असं म्हणत काही खरे लाभार्थी तर अनेक बोगस लाभार्थीही या योजनांचे पैसे आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी तत्परतेनं कामाला लागलेले दिसतायत.